आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
मालक असावा तर समरजितसाहेबांच्या सारखा, ऊस तोडमजूर भाऊसो गुजर, माणुसकी दाखवत घाटगेंनी पंचावन्न ऊसतोड कुटुंबाची केली राहण्याची व्यवस्था. सगळीकडे लोकसभेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, पण दुष्काळाची तीव्रता किती गंभीर आहे याची जाणीव कोणालाच नसताना कागलच्या छत्रपती शाहू साखर कारखान्याचे चेअरमन समरजितसिंह घाटगे यांनी मात्र माणुसकीच्या नात्याने बीड भागातील पंचावन्न कुटुंबांना आधार दिला आहे. कागलच्या छत्रपती शाहू कारखान्याकडे ऊस तोडणीसाठी बीड, सांगोला, उस्मानाबाद, सोलापूर, जत, परभणी भागातील हजारो कुटुंब आलेली असतात. हंगाम सुरू असताना याची राहण्याची, पाण्याची व विजेची सोय मोफत केली जाते. ऊसाचा गळीत हंगाम संपल्यानंतर हे मजूर आपापल्या गावाकडे निघून जातात. पण यावर्षी नाळवंटी व नागझरी या बीड भागातील गावामध्ये तीव्र दुष्काळ पडला आहे. अक्षरशः पिण्याच्या पाण्याची सोय नाही. गावात पाण्याच्या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. यामध्ये पाणी मिळेलच याची शाश्वती नाही. मग जनावरांची सोय कशी करायची असा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे आवासून उभा राहिला आहे. ही ऊसतोड मजुरांची पंचावन्न कुटुंब छत्रपती शाहू कारखान्याचे चेअरमन समरजितसिंह घाटगे यांची भेट घेतली व आपली अडचण सांगितली. घाटगे यांनी ताबडतोब लोकांना कारखाना गाडीतळावर जागा तर उपलब्ध करून दिलीच, तसेच वीज आणि पिण्याच्या पाण्याचीही सोय करून दिली आहे. त्यामुळे बीड भागातील या पंचावन्न कुटुंबातील एकशे अठ्ठ्याण्णव स्त्री, पुरुष व मुले यांच्यासह एकशे पंचावन्न मूक जनावरांचीही सोय झाली आहे. छत्रपती शाहू साखर कारखान्याचे चेअरमन समरजितसिंह घाटगे यांनी केलेल्या मदतीमुळेच आम्ही येथे निवांत राहू शकतो.
कारखान्याचे चेअरमन समरजित सिंह घाटगे यांनी आमची चांगली सोय केलेली आहे. पाण्याची केली, लाईटीची केली आणि आम्ही त्याच्यासाठी कामाला राहिलेलो आहेत. ते आम्हाला कामं पण लागत आहेत. बाहेरचे लोक येऊन शिनी कामाला नेते.